नमस्कार मंडळी, माझं नाव असा महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करते कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही जाणार आहोत किल्ल्यावर, तर जाऊया, कोण कोण इल्यात ते बघूया. इकडे असा नवदेव दादा, प्रथमेश, तेजस राणे, जो कोण इकडे माझा भाव बंडू. चला तर सगळे इलत पुढे जाऊया, पुढे जाऊन तुमका दाखवतोय तिकडे पोचल्यावर.
बुटबीट घालून इलो आज. ते दुधान गड कसले होतले. चल चल.
हा बोलायचं म्हणजे.
ए म्हैशा, ह्याचा तो ओरिजिनल ट्रॅक गावतलो, तोच ऍड कर.
अरे आई गेलो खंय.
तो खराब आहे.
फायनली आता जाग्यावर पोचलो आहे ना, फक्त आमका वरती जाऊचा. सगळे झाले आज रेडी. तुमका नाव नाही सांगू होत आहे खायच्या किल्ल्यावर जाऊचा, आता रांगणा गडावर जाऊचा. चला तर मग सगळे रेडी झाले आहात. धबधबा असलो भारी वाटता,
ए बबन्या, कम टू कोकण.
सीन असलो भारी आलो. इकडे पाटणा येतात, इकडनं वरती इधर ते उपर गडावर जायत होतो, थंय भेटली अळंबी. ते बघा थंय येताना काढतो. आता जातो आधी गड्या गडार, बाकीचे पुढे गेले, मी पाटणा चलतोय. भारी सांगायचं इकडे स्टार्ट झालो हा किल्लो. इकडे वाटे सागना किल्ल्याकडे असा दाखवलेला. बाकीचे कोण कोण गेलेत वरती, आपण पाटणा जाऊ.
काय
आमका वाट माहिती नाही तरी चाललो आम्ही शोधत शोधत जातलो.
ऋषी आमका नेता.
ऋषी, हा ऋषी एकदा येऊन गेलो ना.
हो, तेव्हा लहान
हा <laughs> ऋषी लहान होता तेव्हा,
आता मोठं झालं.
आता मोठा झाला.
लहान तू कसं बुक गेलं मला काय दुपारा बघत जात.
माझा एक नंबर आहे हो बघा, कसलो असा तो बघा. हे पुढे चाललं कोण असतात माहिती नाही, आपल्याबरोबर ट्रेकिंगलाच जातात वरती, आमका माहिती नाही त्यांच्यावर जाऊ होय तर जाऊया त्यांच्यावर. इकडे हात पाय धुतो जरा, दमले होत भाऊ. आणि ए ऋषी जमला काय?
हळूहळू पार करूया. दिसला दिसला. जरासो ब्रेक घेतला, जरा बसलो वय. अजून टाइम हा थोडं. काही जण पुढे गेलत, ते पण असंच कणकवलीचे.
काय व्हायचं सगळं ठेवायचं.
जरा आम्ही बसतो आता. चला, माझी तुमका ओळख करून देऊ का नाही. ह्यो प्रथमेश, तो तेजस, तो तात्या, तो माझा भाव,
पंड्या
तो ऋषी माझा मित्र, इकडे दादा.
काका तो मेला तो
कोण दादा? तो दादा.
पाहून लगीन करा ना.
चला,
एवढ्या ट्रॅकिंग कॅम्प मध्ये त्यांना फक्त कुरकुरेची पिशवी सांभाळल्या. सांग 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 सांग.
ए वाटली मी घेऊन येईल अर्धवट.
हे कोण ऐकला आवाज जातो नव्हतो. एकच पिशी आणले ना फक्त, ती पण आता ऋषीकडे दिल्या.
ते खावची आहो नु खावचा आहो. चला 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 चला.
चला चला, आता पाऊस येता बारीक बारीक, तोपर्यंत पाऊस कमी आहे तोपर्यंत आम्ही वरती आतो.
पित्तावरती येतात ऋषी.
चला रे.
थांब थांब, झोप तू, असो आम्ही
हे बघा कुर्ली दिसता.
काढू बाहेर. ती शिट्टी मारणार कुठली कुर्ली, निळी कुर्ली या.
ए गेली गेली.
अरे तिका विंचू हे चावलं, स्नेक चावलं, मरतली.
स्नेक बाईट, स्नेक बाईट झाला.
एक मित्र आता पुढे गेल्यात मित्र, ते कोण अनोळखी होते, त्यांची ओळख काढत तो पुढे गेलो आता. त्यांच्या जरा आता जाता वाटता ट्रॅकला.
नाही वास काढत गेलाय.
ए ऋषी हात दाखव, ए हात दाखव. नाही नाही, भाटी थांबलो. माका वाटलं जाता त्यांच्या बरोबर. थांबलो थांबलो. आम्ही गेलो. येऊ बघा फक्त तुम्ही. आम्ही तिघ जण फक्त पुढे गेलो. हे आमका जॉईन झालेत मध्येच. येऊ बघा फक्त कसला होता. अजून पंधरा एक मिनिटात
झाड भारी आहे ना, पलाशचा ना पलाश.
खायचा. ए चले पटपट येवा.
एक कांदा भजी प्लेट वीस रुपये फक्त.
तात्याची ऑफर हा, तात्याची.
रे जावचा तो दिसता ना आता काय ता.
अय झोपायचो होता, उठाक सांगायचं होता नाले काय झोप. ए अडचण झोप बद्या.
कसलो व्ह्यू हा बघा.
कोण नाही, कोण नाही होय?
ए बद्या
चिल्ड होऊन
ए हय झोप, थंय झोप जा.
तिकडे जरा आराम करूक बसलो होय
अडचण झोप.
पाणी आहे पाणी
थोडे. कसा जाऊचा लागता ना बघा, मध्ये झाडा पडली हो.
हे आमचं या
इकडे पोहोचलो. हे बघा फक्त कसं वाटतं तो भारीच. बाकीचे पुढे गेलेत, मी माझा भाव आणि मित्र पाठी राहिलेला. थोडेसे दमखाला आणि चाललो. व्ह्यू बघा फक्त कसं वाटतं तो. हे बघा.
अरे असं मन रे चल बाळ.
ए चला आता घेवा. आम्ही जाऊ शकतो. महेशा योट ह्या बघ.
हा
ए तेजस तेजस शिंगोबा
त्याचं पुढे बघून जा.
ह्या बघा कसला भारीच हरकुळाक
शिंगोबा हरकुळ
कसली असा ती भारीच. सगळीकडे पावसामुळे धोके यायला. मिरवले पाठी. जरा ब्रेक घेतलो आणि बसलो होय. मगासपासून चार पाच ब्रेक झाले होत.
एडिटिंग केलंस काय छान होतं, अशीच बोलत ना ते पण नाही. एडिटिंग केलंस ना स्लो मोशन थोडं एक पॉईंट.
व्ह्यू बघा तुम्ही इकडे.
चल उठा उठा उठा.
जरा आता जाऊया वरती हळूहळू चलत. ए चला रे, लय झालो ब्रेक.
ये तू बोललं घेतो. मी बोललोय कधी?
ए मामा वाच्यात भांडणं झाली आहेत पुन्हा.
एकूण त्या खाली असो.
आणि काका मध्ये उडी घेता. मामा वाच्यान तो काका मध्ये उडी.
बाबा सिम्बॉल आहे बाबा.
हा अजून जरा पंधरा एक वीस मिनिटं चलाचा. ह्या लावल्यानी आता वरा केल्यानी ह्या एका धरून तरी चला होता वरती. येतात पाटणा. ह्या बघ काय मेल्या.
जवळची पानात ती बघा.
आता पुन्हा पाऊस झालो रे. कसला आता बघा सुरुवात झालो आता बारीक बारीक. या बघा ह्या काय तर बघा इकडे ट्रेकला येताना ह्या अशी दरड कोसळलेली असता.
जाऊ दे बघ.
दिसत नाही बघा आम्हाला पाहिजे.
ही को माहिती आहे बघ, ही बघ. पहिल्यांदाच इलो ट्रॅकला रांगणात. भाव मेल्यान मॅड केला आमका. सांगितल्यान किती अर्धो तास लागत आणि दीड तास चलतो होय.
अरे मोगलांची जी चुलतेगिरी व्हायची समजलं काय? एक तर ते वासखंडे.
येऊ बघा फक्त तुम्ही पोचवतो भारीच.
होय होय.
अजून दहा किती मिनिटं लागतील तरी वरती जाऊ?
पाच मिनिटं दोन मिनिटं.
दोन मिनिटं लागतील म्हणतात पाचशे. बघूया आता काय तर. आता जवळ इलो असं वाटता. सगळीकडे धुक्याच धुक्या.
तू बाबाशी काय
वारा बघा कसला सुटला आता वरती. एकदाची पोचला असं वाटता. हा भारीच वारा सुटला. अरे एकदाचे पोचलो. हा बस. हा बघा कसला वाटता आता. इकडनं गेलं काय खालती डायरेक्ट खालती. हा बघा. अरे येवा रे पटपट. ते पुढे जाणार त्यांच्याच पुढे गेले पुढे.
हे त्यातलं फुलं आहे इथं.
तो समोरचा किल्लो तुमका दिसत असा धुक्यामुळे दिसत असलं असं वाटत नाही, जाम धुक्या पडला. माणसं पण होत बऱ्यापैकी. हे आमची गँग इकडे प्रथमेश, तेजस आणि नवदीप दादा पटिया
कुरकुरे पिशवी आहे त्याच्यात टाका. सोडून बघते कशी जाता रे.
आणि तात्या. तात्या आम्हाला सोडा.
सोडा नाही बाबा, तुझं कशा सोडू?
फायनली इकडे गडावर आम्ही गेलो.
तेव्हा आमचा अण्णा दाभाडे होतं.
सगळे चलतो पाटे जण दोघ जण
तरी आहे ना या चलत.
हा हाय ना, जाऊया. गेलो असतो रे. आणि हो बघा किल्लो तुमका धुक्यामुळे काय दिसता असा वाटत नाही माका, पण
दाखव रे किल्ल्याची फोटो.
ही किल्ल्याची भिंत ती बघा.
आम्ही लहान असताना आहे ना वर चढायचा.
हम्म लहानपणी पहिल्यांदा दिलो आणि लहानपणी चलत चलत दिलो.
आता वजन आता वजन वाढलं.
ह्यो आम्ही पोचलो दरवाजार, गडाच्या पहिल्याच दरवाजार. तो बघा
हॅलो
हे पाटणा मित्र येतात. चला, काही कोणी पूजा केलेली बघा वाटतं. अरे फुलं ठेवलेली आहे.
आणि आमचे ह्या बसायचे द्वारपाल.
हे बघा कसलं किल्ला तो बघा.
हा होय.
तो बघा इकडे गोमुखी दरवाजा आहे हो. चला आता आतमध्ये जाऊन बघूया कसं तो.
वा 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 वा.
चला आतमध्ये बघूया. दोन तोफे होत लावलेले आहेत.
नवरी दादा ए पत्या, आम्ही विजयदुर्ग किल्ल्यावर गेलो आणि घाटावरती कोण आमच्याकडे होतो कृष्ण पाटील म्हणून आणि तावडा होतो ना.
हे बघा जसे आपण आतमध्ये येलो तसे दोन तोफे दिसले आणि या साईडला बरोबर निंबाळकरांचा वाडो आहे. तर आतमध्ये जाऊया आधी, थंय बघूया कसा आता आतमध्ये. आतमध्ये सगळे मित्र आणि गेले आतमध्ये. इकडे या विहीर आहे ना ही, हा, ही विहीर.
होय.
आतमध्ये बघूया कसा पाणी येता. बरा
बघू ना तमाशा. ही आणि पाच मिनिटं आहे बस.
आतमध्येच जात आहे. हम्म आत
हे आणि चांगला पाणी आहे आणलं बघ. पैशाचा मी व्हिडिओ करतोय, तुका ब्लॉग मध्ये घेतोय.
पाच मिनिटं आहे बस. कसं सांग सांग.
लिहिलेला. चला आतमध्ये जाऊन बघताय कसा आता पाणी
आम्ही बॉटल घेऊन जाई, चप्पल काढणी बॉटल घेऊन जाई.
चप्पल वगैरे जा. हे आरामात जा रे, कोणाला चांगला जेवण चप्पल तुम्ही जावा आतमध्ये.
लागली म्हणून वाघ पाठवलाय आतमध्ये बावडेत पाणी आणू. इकडे हात दाखव रे. हो बघा इकडे आम्ही वरतीच असो इकडे. होय काय इकडना का काय रे
मीटिंग मीटिंग लाव.
इकडनं आता मी पाठी राहुलय फक्त बघूसाठी काय होत तुझा इकडे. आणि मी एकटंच राहुलय पाठी. हे गेले पुढे, बघूया वरती जाऊ काय आता. मी पहिल्यांदाच गेलाय, बाकीचे हे इले असते रे. बघा कसला वाटतात लक्ष भारीचा.
तो तेरा दिवस
हम्म चल. तर गणेश मंदिर, राजवाडा, महादेव मंदिर, तलाव दिशा दाखवलेलं तसं तसं आता जाऊया. तो बघा बोर्ड आता. आम्ही आता गणेश मंदिर आणि राजवाडा बघू जातो. आणि आता पाऊस इलेलो हा, त्याच्यामुळे माका मोबाईल ठेवचो लागतलो माझो, कारण मोबाईल वॉटरप्रूफ नाही हा.
तुम्ही जर मला सपोर्ट केलास तर मी पुढच्या वर्षी गोप्रो पण घेईन आणि वॉटरप्रूफ फिटिंग करेन.
भावान सांगितलेला खरा तुम्ही करशात असं माका वाटता.
मी नाही देणार.
लाल कुर्ली दिसली हा. हे बघ, ए ए धर, ए धर धर, आतमध्ये गेली.
फक्त पकडणी वर ठेवून सोडून दे रे.
हे बघा
लाल कुर्ली.
एक डेंगू
एक डंगो पडलेलो हा. एका सांगितलंय धरूक, ते धरल्या पटकन.
मला एक फोटो काढ.
भारीच हा. कोणतरी एक डेंगो याचो पेतल्या ना.
तुझी गळो नाही एम एल ए.
खाली सोड, खाली सोड, जमिनीवर सोड.
थांब थांब जरा थांब जरा थांब. पोराक पोराक
चावता काय बघ, चावता काय बघ.
हा, ही मादी आहे हो. हे थांब थांब थांब,
लावून पोरा लावून इले.
खाली सोड, खाली सोड.
चल खालती सोड, चल जाऊन दे ते का.
सोय सोय मधीच सोड.
Bye bye. सोडलो आम्ही ते का खया दी. हा हे बघ, जाऊन दे.
पडली.
चला टाटा.
बाय.
हो बारीक तो पण भारी हा. चला आता पुढे जाऊया, आधी गणेश मंदिर बघूया किल्ल्याचा. इकडे आम्ही आता पाठी दोघाच जण आहो, मी आणि तेजस. पुढे गेले होते. ह्या बघा इलो आता जवळ इलो गणेश मंदिरच्या. इकडे काय, चला जाऊया आता डायरेक्ट देवळात जाऊया. चला मंदिर दाखवतोय.
आम्ही नाश्ता करून नाश्ता
ह्या बघा
आंघोळ करून गेल्या गेल्या आधी पहिले फळे करून ठेव.
हा गणेश मंदिरचा या. आणि इकडे आम्ही कड्यार इलो. या खालती गेला असता डायरेक्ट खालती, डायरेक्ट खय रे स्वर्गात, वरच्या स्वर्गात. आम्ही खालच्या स्वर्गात हो. ह्या बघा धोक्या बघा कसल्या येतात हा इकडे. काय रे खालती गेला तर डायरेक्ट वरच्या स्वर्गात.
हा स्वर्ग आहे. तुम्हाला जर अनुभवायचा असेल तर इथे खाली जा.
आता आम्ही जातो होते महादेवाच्या मंदिराकडे. इकडे नंदी हा, नंदी. हा बघा महादेवाचं मंदिर. आता आतमध्ये तुमका दाखवतोय.
ऋषी, ती उमेटाची पिशवी पिशवी आहे, काय चल. उमेटाची पिशवी असतं. जेवण बिवण करत असतो ना, करत नसतो. नाही, नाही, जेवण. हा, तसं काय?
महादेव मंदिराकडनं येईल. आता ह्यो बघा राजवाडो. चला आतमध्ये चला रे, तुम्ही जाऊन येलाच वाटता.
राजवाडा.
ह्यो बघा, आता आम्ही राजवाड्यात इलो. राजवाड्यात ना आम्ही आता तलावाकडे चाललो. तलावात ना मग रांगणा देवी मंदिर आणि पुढे पुढे असे जायचंच राहतलो. पावसान सगळा जामच करून टाकला, पण धोक्या पण भारीचा. चला पुढे जाऊया.
पुढे एक अंड्याची वेल पण असा.
मित्र काय काय सांगता कसले इलियत ते का आधार. रांगणा देवी मंदिर. पाऊस बघा कसलो पडतो तो. पावसान वाट लावले नाही तर तुमका पूर्ण शूटिंग दाखवलं असतंय. इकडे गडाचो नकाशा बघतात, हे कसा कसं जाऊ जाता, काय काय बघू जाता ते मंदिरा. आता आम्ही रांगणा देवी मंदिर असून इकडे येलो. बाजू कसा हनुमान मंदिर. हा बघा, आतमध्ये आतमध्ये जायचं नाही, आता पाऊस पडता त्याच्यामुळे. हा बघा, आताच आम्ही रांगणा देवी मंदिराच्या ठाई नाही इलो. या दुसरा मंदिर, महादेवाचा दुसरा मंदिर या. आणि याच्या बाजूसूनच तलावाची वाट असा अशी म्हणतात, तर जाऊन बघूया आधी खालती कसा बरे. हा हो बघा तलाव कसलो हा तो भारीचा. तिकडनं आम्ही तिकडे होतो आता.
इकडसून इकडे, इकडून तिकडे असंच चाललेलं आहे बस. मला ही छत्री घ्यावा द्यावा रे बाबा.
देवा असला तरी दे. हा मोबाईल भिजत मग बाकीचा मारा दे.
ए बबन्या,
समजा नाही माझ्या नको तलाव दाखवतो म्हणून गोल गोल फिरवला सो. आणि हाय ना आता आम्ही पुढे जातो. हत्तीची सोंड सोंड्याकडे जाऊचा म्हणतात, बघू आता किती लांब ती आहे ना. चला जाऊया.
संपली.
एक एक मित्र पुढे चालले आहेत, मित्र उरलेले पाठी. निसर्ग बघा कसलो हा तो इकडे भारीचा.
काय म्हणतात स्वर्गाचा दार.
तो भाव माझो काय सांगता तो बघा, ऐका काय रे बोल. तो मोठं जोक केला ना तर असं दे माझ्यापर्यंत ठेवतोय तो.
रे ऋषी, वारा बघ कसला पाठी फिरता.
हा बघा मोबाईल पण माझो हातात हलता आला त्याचा. असं भारीच नजर एकदा तुम्ही येऊन भेट देऊन जावा, भारीच वाटला. आवाज माझा तुमच्या
पत्या पुन्हा रिटर्न वर येतो.
होय तो कसला असा तर बघ.
पॅराग्लायडिंग झाला तर परत रिटर्न माणूस वर येऊ शकतात.
चला पुढे जाऊया. पुढे आता खया आता काय बघूचा.
सारा दोन
हम्म
पडलो.
इकडे फोटो काढत होते तेजस आणि ह्यो बबनू. आणि इकडे थोडं कसलो तरी कसलो अरे मेसेज वाज रे जरा भारी हा मेसेज
दारू प्यायला तुमचं घर आहे, इथं पिऊ नये, समजलं? नाहीतर हे बघ जादूची छडी, जादूची छडी चलेगी.
तुमका दाखवत आहे फोटो काढून. मी आता गडार येतास तर सरळ यावा, असला काय करू नको, दारू बिरू काय हाणू नको. चला आम्ही आता जातो परतीच्या प्रवासात. एवढाच बघूचा होता, अजून काय असला आता दाखवतलं ह्या व्हिडिओत, लास्टपर्यंत थांबा. पावसामुळे काय पूर्ण किल्लो फिरा शक्य झालं नाही, पण थोडं तरी फिरलो. फक्त दोन दरवाजे बघूचे रावले, यशवंत दरवाजो आणि आणि काय जरे हा दोन दरवाजे बघूचे रावले होते, ते कधीतरी नेक्स्ट ट्रेकला.
दादा घेऊन येतले माझ्या माझ्या भावाशी घेऊन येतले पुढच्या रविवारी आणि तुम्हाला सगळं दाखवतले.
हम्म चला आता परतीचा प्रवास
परत तिचा प्रवास चालू आता. आता भेटू नेक्स्ट.
आता जातो ते खाली नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
दुसरा व्हिडिओ आचऱ्याला पुढच्या रविवारी.
तुमका भावान सांगितले नसाल पुढचो व्हिडिओ आचऱ्या आचऱ्याचो. चला तर जाऊया. आता आम्ही उतरा घेतो गड. तुमका जर व्हिडिओ आवडली असात तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नको. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. चला नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.